श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय।
सर्वदा प्रीती रामी धरावी, दुःखाची स्वये सांडी जीवी तरावी. देहे दुःख ते सुख मानीत जावे, विवेके सदा स्वस्वरूपी भरावे. श्रीराम. समर्थ या श्लोकात सांगतात, कायम रामाची आठवण ठेवावी. आनंद दुःख काहीही असो, देवाचं नाव सतत घ्यावे. नेहमी कोणतेही काम करत असताना देवाचे, मग कोणी गणपती, कोणी राम तर कोणी दत्ताचे नाव घेत राहावे. आपण अगदी खूप खुश असलो किंवा आपल्याला वाईट वाटत असले तरीही देवाचं नाव घ्यायचं असं रामदास स्वामी सांगतात. परीक्षेत चांगले मार्क मिळाले की तुला खूप आनंद होतो ना, मग सोपं आहे, पटकन देवाला नमस्कार करायचा की झालं. हीच झाली देवाची आठवण. आणि दुसरी गंमत बघा, तुला काही लागलं, ठेच लागली, कापलं, भाजलं की तू पटकन आई गं म्हणतेस ना. आई म्हणजे आपला देवच. लागल्यावर जसं आईचं नाव ओठावर नकळत येतं ना, तसंच देवाचं नाव घ्यायचं. तसं केल्यानं आपल्याला जो त्रास होतो त्यापासून आपलं मन दुसरीकडे जातं. इतकं सोपं आहे ते. आता तुला एक गोष्ट सांगते, हा भक्त प्रल्हादाची. हिरण्यकश्यपू नावाचा एक अतिशय दुष्ट राजा असतो. त्याला प्रल्हाद नावाचा मुलगा होता. हा प्रल्हाद अगदी देवभक्त आणि त्याचे वडील हिरण्यकशिपू मात्र राक्षसी वृत्तीचे असतात. प्रल्हाद अगदी लहानपणापासूनच सतत श्री विष्णूंचं, नारायणाचं नाव घेत असे. सतत तो नारायण नारायण असा जप करीत असे. ही गोष्ट जेव्हा त्याच्या वडिलांना कळली तेव्हा ते भयंकर संतापले. नारायणाचे नावही घ्यायचे नाही असा त्यांनी दमच भरला. पण प्रल्हादावर याचा काहीच परिणाम झाला नाही. तो देवाचे नाव घेतच होता. शेवटी हिरण्यकशिपू त्याला त्रास देऊ लागले. प्रल्हादाला वेगवेगळ्या शिक्षा करायला त्यांनी सुरुवात केली. प्रल्हादाला त्यांनी चटके दिले, उपाशी ठेवले, तरी याचे नारायण नारायण चालूच. एकदा तर त्यांनी प्रल्हादाला उंच डोंगरावरून खाली ढकलून दिले, तरीही हा नारायण नारायण म्हणत आनंदीच होता. भाजले, डाग दिले, उंचावरून खाली ढकलले, तरी प्रल्हादाला काहीही दुखापत झाली नाही. त्याचा जप चालूच होता. मग मात्र हिरण्यकश्यपू चवताळले. ते प्रल्हादाला म्हणाले, सारखं नारायण नारायण करतोस, कुठे आहे तुझा तो नाऱ्या? या पाण्यात, भिंतीत, जमिनीत आहे. प्रल्हाद हो म्हणाला, माझा नारायण सगळीकडे आहे.
आणि तो मला दिसतो. झालं. हे ऐकून वडील अधिकच चिडले आणि म्हणाले, या खांबात आहे का तुझा नारायण? हा हो म्हणाला. तर हिरण्यकशिपूने जोरात खांबाला लाथ मारली आणि खांबातून नृसिंह बाहेर आला. नृसिंहाने नंतर लगेच हिरण्यकशिपूला मारले. म्हणजेच काय, कितीही त्रास झाला तरीही प्रल्हाद देवाला विसरला नाही. वडील जो त्रास त्याला देत होते तोही त्याने आनंदाने मान्य केला. तसे केल्यानेच काय चांगले काय वाईट हे आपल्याला समजते. त्रास होवो किंवा आनंद वाटो, आपण सगळ्यांशी चांगले वागावे असे समर्थ आपल्याला सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.
जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.